नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो मारेगाव कापूस आहे H4 मध्यम स्टेपल, आवक जवळपास 1552 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1496 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड नागपूर जिल्हा कापूस लोकल 382 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7310 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7575 रुपये प्रति क्विंटल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा.
त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 3077 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7501 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा माढेली कापूस लोकल, आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक 1584 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत यवतमाळ जिल्हा 4 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर काटोल नागपूर जिल्हा कापूस लोकल, आवक 174 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा 6800 रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा, आवक 10,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7785 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 6500 रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. कापूस भावामध्ये हळूहळू तेजी यायला सुरू झालेली असून येत्या काही दिवसांमध्ये कापूस बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून करण्यात आलेली आहे. तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.